जय संविधान, जय ओबीसी. मित्रांनो, आज सर्वप्रथम मी बहुजन संघटक या माध्यमाचं मी सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी मला या ठिकाणी आज देशामध्ये जातनिहाय जनगणनेचा जो विषय आहे त्या विषयाच्या संदर्भात ओबीसी समाजामध्ये एकंदरीत काय हालचाली आहेत याविषयी या ठिकाणी बोलण्याची एक संधी या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, या देशामध्ये जातनिहाय जनगणना हा विषय हा आताचा विषय नाही आहे किंवा हा वर्तमान राजकारणाचा विषय नाही आहे, तर हा सामाजिक विषय 1931 पासून सुरू होतो. ज्या देशामध्ये 1931 पासूनची जातनिहाय जनगणना गृहीत धरण्यात येते आणि प्रत्येक वेळेस सुप्रीम कोर्टाकडे जेव्हा या आकडेवारीच्या संदर्भात विचारणा केली जाते तेव्हा त्या त्या तत्कालीन सरकारनं आमच्याकडे जातनिहाय जनगणनेचे आकडेवारी नाही. आणि दुसरी एक भीती तत्कालीन सरकारला ही होती की जर जातनिहाय जनगणना या देशामध्ये जर झाली तर कुठेतरी देशामध्ये अंतर्गत एक सामाजिक यादवी माजेल किंवा यादवी तयार होईल अशी एक भीती या सरकारमध्ये होती. परंतु या देशाचं वास्तव जे आहे ते जात वास्तव आहे. या देशाचं जात वास्तव हे आपल्याला नाकारता येत नाही. आपण किती म्हणत असू की धर्म पंथ या संदर्भात आपण या संदर्भात आपण सर्वांना आपण हे करू, पण या देशातलं जात वास्तव हे आहे आणि या देशामध्ये जात वास्तव ठेवण्यासाठी ज्या काही यंत्रणा सक्रिय आहेत त्या जात वास्तवतेचा फायदा त्यांना आतापर्यंत झालेला आहे, म्हणून त्यांनी ही जात व्यवस्था सातत्याने कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जी 1931 ला इंग्रजांनी जी जातनिहाय जनगणना केली, ती जातनिहाय जनगणना केल्यानंतर नंतर स्वातंत्र्योत्तर काळात 1951 ला सुद्धा नेहरूजीच्या सरकारमध्ये जातनिहाय जनगणनेचा जेव्हा प्रस्ताव आला तेव्हा त्यावेळेस सुद्धा तत्कालीन सरकारने ही जातनिहाय जनगणना नाकारली आहे, कारण त्यावेळेस सुद्धा ही सामाजिक भीती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे किंवा ती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. परंतु या देशामध्ये हा जो SC ST OBC हा समाज जो आहे हा समाज त्या काळामध्ये शिक्षित नव्हता, त्याच्यामुळे त्या समाजामध्ये ज्या या देशातली जी वास्तविकता आहे, जे हक्क आहेत, जे अधिकार आहेत, जे शिक्षण आहे, त्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये चेतना निर्माण झाली नव्हती. आणि चेतना निर्माण झाली नसल्यामुळे त्या काळामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत किंवा महात्मा ज्योतिराव फुले असोत किंवा इतर जे काही सामाजिक क्रांतीचे सगळे जे नेते होते, या सामाजिक क्रांतीच्या नेत्यांनी या वास्तवावर अत्यंत परखडपणे आपले विचार मांडलेले आहेत. परंतु त्या परखड विचाराकडे तत्कालीन सरकारने या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष केल्यामुळे या देशामधली जी जातनिहाय जनगणना सातत्याने व्हायला पाहिजे होती, जी दर 10 वर्षाने होत असते, ती न होता ती आस्था गायत सुद्धा हा चर्चेचा विषय बनून या देशातली जातनिहाय जनगणना थांबवण्यात आलेली आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम या मोदी सरकारचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. मी अभिनंदन यासाठी करतो की मोदी सरकारने या ठिकाणी निव्वळ जनगणना न करता आम्ही जातनिहाय जनगणना करू असा एक निर्णय कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. परंतु त्या कॅबिनेटच्या निर्णयाच्या मागे जी फार मोठी एक शक्ती आहे, ती दुसरी शक्ती आहे की या ठिकाणी राहुल गांधी यांनी सातत्याने मागील एक 4-5 वर्षापासून जातनिहाय जनगणनेचा सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. तो जाहीर सभामधून पाठपुरावा केलेला आहे. तो आपल्या काँग्रेसच्या 82व्या रायपूर येथे झालेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा काँग्रेसने ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेचे ठराव घेतले आहेत आणि त्या ठरावामध्ये पहिला जो ठराव आहे ती जातनिहाय जनगणनेचा ठराव आहे. दुसरा जो आहे 50% जी सीमा आहे ती 50% सीमा ओलांडण्याचा ठराव सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. आणि हे जे ठराव घेतलेले आहेत या ठरावाला अनुसरून विरोधी पक्षांनी सातत्याने या सरकारला म्हणजे वर्तमान मोदी सरकारला सभागृहामध्ये असं सांगितलेलं आहे की हम जातनिहाय जनगणना करके रहेंगे, या तो हमारी सरकार आएगी तब करेंगे, या अगर हमारी सरकार नहीं आती तो हम करवा के रहेंगे. या दोघांच्या शिवाय इतरांचे सुद्धा फार महत्वाचे या ठिकाणी या जातनिहाय जनगणनेच्या संदर्भातले संपूर्ण फार मोठे आधार आहे, त्यांची मेहनत आहे, त्यांची श्रम आहे. मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो माननीय कांशीरामजींनी सातत्याने या जनगणनेचा मुद्दा सुद्धा त्या काळामध्ये उचलून धरला होता आणि म्हणून ते सुद्धा या जातनिहाय जनगणनेच्या आजच्या निर्णयाचे वाटेकरी आहेत हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. आता या जातनिहाय जनगणनेला दोन पैलू फुटले आहेत. एक म्हणजे जातनिहाय जनगणनेमुळे या देशातला SC ST OBC हा वर्ग अत्यंत आनंदित झालेला आहे, पण त्याच प्रमाणात दुसरीकडे या जातनिहाय जनगणनेला सातत्याने मागील अनेक वर्षापासून ज्यांनी विरोध केला ते विरोधक आज जातनिहाय जनगणनेला जेव्हा पाठिंबा देत आहेत तेव्हा ही या समाजामध्ये अत्यंत आश्चर्याची बाब आहे. कारण वर्तमानामधल्या ज्या जेवढे काही माध्यम आहेत ते माध्यम सातत्याने या निर्णयाच्या अगोदर या जातनिहाय जनगणनेच्या विरोधात होते, परंतु जसा या सरकारने जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला त्याबरोबर वर्तमानातली जेवढी काही माध्यमं आहेत जी कालपर्यंत विरोध करत होती ती आज त्या जातनिहाय जनगणनेचा पाठपुरावा करायला लागली आहे. बीजेपी सरकारने जातनिहाय जनगणना केल्यानंतर एक कार्यक्रम जाहीर केला की प्रत्येक बूथवर जातनिहाय जनगणनेचे अभिनंदन करणारा एक कार्यक्रम त्यांनी संपूर्ण देशभर राबवला. याचा अर्थ जातनिहाय जनगणनेची महत्ता किती आहे किंवा या ठिकाणी या देशामध्ये जातीची महत्ता किती आहे याची जाणीव या मोदी सरकारला झालेली आहे, म्हणून मोदी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आता या जातनिहाय जनगणनेचे फायदे कोणते? तोटे आहेत नाही, फायदे तोटे फक्त त्यांच्यासाठी आहेत ज्यांची सामाजिक दृष्टी कुठेतरी कमजोर झाली आहे, अधू झाली आहे, त्यांना या जातनिहाय जनगणनेचे दुष्परिणाम वाटतात. परंतु ज्या समाजाला या देशामध्ये, या देशातल्या प्रत्येक राजकीय, सामाजिक, आर्थिक किंवा प्रशासनिक या सिस्टममध्ये ज्यांना न्याय मिळाला नाही त्यांना असं वाटते की या देशामध्ये जर जातनिहाय जनगणना झाली तर आमचा जो काही बॅकलॉग आहे तो भरून निघेल, या एका आशेवर या देशातला हा सर्वहारा जो समाज आहे SC ST OBC हा समाज या निर्णयाने या सरकारचं अभिनंदन करतो आहे. परंतु त्याच वेळेस या निर्णयाकडे राजकीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर या देशातल्या SC ST OBC मध्ये अजूनही एक भीती आहे की हा निर्णय येणाऱ्या बिहारच्या राजकीय संदर्भात, राजकीय निवडणुकीच्या संदर्भात जर घेतला असेल तर 2019 मध्ये देशाचे तत्कालीन गृहमंत्री, आताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी घोषणा केली होती की या ठिकाणी या देशामध्ये आम्ही 2019 ला आम्ही जातनिहाय जनगणना करू. आणि नंतर सरकार जेव्हा पूर्ण बीजेपीचं आलं त्याच वेळेस या सरकारनं घूमजाव केला आणि कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलं की आता आम्ही जातनिहाय जनगणना करणार नाही. म्हणून ही सुद्धा जी बाजू आहे या बाजूकडे सुद्धा या देशातल्या SC ST OBC समाजाने अत्यंत महत्वाचं सजग राहणे गरज आहे. जनगणनेमध्ये काय होते आहे, जनगणनेमध्ये SC ची जातनिहाय संख्या मोजली जाते, STची जातनिहाय संख्या मोजली जाते, अल्पसंख्याक समाज मोजला जातो, परंतु या देशातला जो 52% म्हणजे 1931च्या जनगणनेप्रमाणे 52% जो ओबीसी समाज आहे त्या ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना मोजल्या जात नाही. आणि ही एक त्या ओबीसी समाजामध्ये हे दुःख, हे एक विषण्य त्यांच्या मनामध्ये सातत्याने होत असल्यामुळे या ओबीसी समाजाला कुठेतरी आता थोडीशी पहाट झाल्यासारखी वाटत आहे की या देशामध्ये आपल्याला कुठेतरी आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात आपल्याला न्याय मिळण्याची शक्यता आहे. म्हणून या ठिकाणी आपण या जातनिहाय जनगणनेच्या संदर्भात एक व्यापक जर विचार केला तर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये मात्र मला माझ्या अनुषंगाने या एक 2-3 घटना फार महत्वाच्या आहेत. नंबर 1, मोदी सरकारने जातनिहाय जनगणना केली, काँग्रेसने त्याचा पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रामध्ये याच काळामध्ये फुले चित्रपट प्रदर्शित होणे आणि फुले चित्रपटाने ज्या प्रमाणामध्ये या देशातली तत्कालीन विषम परिस्थिती, विषमता जी काही अनुभवली आहे त्या अनुभवावरून या देशातल्या या सर्वहारा समाजामध्ये कुठेतरी चेतना निर्माण झालेली आहे. आता हे सर्व होत असताना वर्तमानात जे काही घडलं आहे, आता देशावर जे आपल्या एक युद्धाचं सावट निर्माण झालेलं आहे, आम्ही त्याची निंदा करतो की ज्या पाकिस्तानने आपले अतिरेकी हल्ले करून आमच्या देशाला कमजोर करण्याचा जो प्रयत्न केला, निश्चितच तो अत्यंत निषेधार्ह आहे आणि त्याचे दुष्परिणाम आज भारताने या पाकिस्तानला दाखवून दिलेले आहे. हा विषय आपला आजच्या या चर्चेचा विषय नाही आहे. आजचा विषय आपला या देशामध्ये जातनिहाय जनगणना का, जातनिहाय जनगणनेचे फायदे कोणते आहेत, तर या देशामध्ये जातनिहाय जनगणनेचे फायदे सातत्याने आपल्या समोर वर्तमानपत्रामधून, माध्यमामधून येत आहेत की या देशामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना होत नव्हती. ओबीसीची जातनिहाय जनगणना 1931च्या नंतर झालेली नाही आहे. हे या देशातल्या जनगणनेचं वास्तव आहे. म्हणून सातत्याने एक सर्व समाज ओबीसीची जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघ सुद्धा मागच्या जवळपास 12-13 वर्षापासून <coughs> सातत्याने या देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये अधिवेशनं घेऊन हा जो मुद्दा आहे, हा मुद्दा ओबीसी मध्ये जनजागरण करण्यासाठी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा सातत्याने तेवत ठेवत आलेला आहे. आणि म्हणून आम्हाला सुद्धा राष्ट्रीय ओबीसी महासंघाला या जात निहाय जनगणनेचं जे आहे त्याची कुठेतरी आम्हाला सुद्धा अत्यंत आनंदाची एक बातमी आमच्या कानावर पडलेली आहे. या जातगणनेचं फायदे कोणते जर असतील तर जातनिहाय जनगणनेमुळे आपल्याला लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय फायदे मिळू शकतात.
कारण 2026च्या नंतर जे डिलिमिटेशन होणार आहे त्या डिलिमिटेशन मध्ये म्हणजे जातनिहाय जनगणना झाल्यानंतर जर जातनिहाय जनगणना जर अजून थंड्या बस्त्यात जर गेली तर पुन्हा तीच अडचण आपल्या संपूर्ण समाजासमोर येणार आहे. परंतु यावेळेस असं वाटतंय की डिलिमिटेशनसाठी ही जातनिहाय जनगणना ही बहुतेक केल्या जाईल असा एक आशावाद आपण या वर्तमान सरकारकडे आपण करू इच्छितो. आपण एक भारतीय म्हणून आपण ते जे सरकार आहे त्या सरकारवर आपण सध्या एकदम अविश्वास न दाखवता विश्वास दाखवून आपण हे सरकार जातनिहाय जनगणना करेल असा एक आशावाद ठेवूया. पण दुसरीकडे सातत्याने त्या जातनिहाय जनगणनेच्या बाबत आम्हाला शिक्षण व्यवस्थेमध्ये SC ST ओबीसीला खरं तर याच्यामधला महत्वाचा घटक ओबीसी आहे, कारण SC ला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सर्व निधी मिळतो, शिक्षण व्यवस्थेमध्ये सर्व अधिकार हक्क सगळे त्यांना मिळतात कारण ते शेड्यूल आहेत. ST समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सर्व मिळते कारण त्याची जातनिहाय जनगणनेमध्ये त्याची नोंद होते आहे, म्हणून त्यांना निधी मिळतो आहे, त्यांचे अधिकार मिळत आहेत, त्यांना रिझर्वेशन मिळते आहे. हे सगळे अधिकार ओबीसी समाजाला 1992 नंतर मिळायला लागले, म्हणजे जेव्हा मंडल आयोग लागू झाला, परंतु त्याची पूर्तता मात्र अजूनही पाहिजे त्या प्रमाणात झालेली नाही आहे. या देशातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये अजूनही ओबीसी समाजातले बरेच लोक मागे आहेत. म्हणजे देशामध्ये जर समजा IAS असो, IPS असो, ICS असो, IRS असो, या सर्वांमध्ये जर एकंदरीत तुलना केली, म्हणजे आकडेवारी जर वर्तमानातली घेतली तर आपल्याला ती आकडेवारी अजूनही ओबीसी समाजाची कुठेतरी आपल्याला कमी दिसते आहे. या देशातल्या न्याय व्यवस्थेची जर आपण संपूर्ण संरचना पाहिली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी या ओबीसी समाजाची संरचना आपल्याला कमी दिसते आहे. शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा ती आपल्याला कमी दिसते आहे. देशामध्ये जेवढे काही कुलगुरू झालेले आहेत त्या संपूर्ण कुलगुरूची जर आपण संरचना पाहिली तर त्या ठिकाणी सर्व कुलगुरू हे बहुतेक कुलगुरू हे उच्चवर्णीय समाजामधून येतात. मग या देशातला हा जो SC समाज आहे, SC समाजाला त्याच्या अधिकाराप्रमाणे मिळते, ST ला त्याच्या अधिकाराप्रमाणे मिळते, परंतु ओबीसीची आकडेवारी नसल्यामुळे पाहिजे त्याला त्या प्रमाणात कुठेही या व्यवस्थेमध्ये अजूनही तो वाटा मिळाला नाहीये. हा कामकरी वर्ग म्हणून गणला गेलेला आहे, हा शूद्र वर्ग म्हणून गणला गेलेला आहे आणि चातुर्वर्ण व्यवस्थेप्रमाणे या शूद्र व्यवस्थेला या सर्व तिन्ही वर्गाची चाकरी करण्याचं काम या देशामध्ये जरी लोकशाही आली असली तरी एक चाकरी करण्याचं काम, या तिन्ही वर्णाची सेवा करण्याचं काम आजही या पद्धतीने या व्यवस्थेच्या माध्यमातून अशा पद्धतीने होत आहे की जेणेकरून त्याला त्याची जाणीव होऊ नये. आणि हे सर्व करण्यासाठी या समाजाला एक मोठ्या प्रमाणात एका धर्मविशेष वातावरणामध्ये अत्यंत प्रभावीपणे गुंतवून ठेवण्याचं काम सुद्धा या देशातल्या व्यवस्थेने केलेले आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. जर हा या देशामध्ये अशा पद्धतीने जर काम होत असेल तर या देशातला ओबीसी आपल्या हक्काविषयी, आपल्या संविधानिक अधिकाराविषयी जेव्हा केव्हा जागृत होईल तेव्हा या देशामध्ये निश्चितच एक वेगळी चेतना निर्माण होईल. ती राजकीय चेतना असू शकते, ती सामाजिक चेतना असू शकते, ती आर्थिक चेतना असू शकते. कारण या देशाचा जो कणा आहे, बॅकबोन आहे, तो या देशातला हा 52% समाज आहे. हा 52% समाज हा बॅकबोन आहे या देशातला, आणि त्याच्या सोबतीला SC आणि ST आहेत, हे सुद्धा सपोर्टेड ऑर्गन्स आहेत या देशातले. आणि हे तिन्ही ऑर्गन, या तिन्ही ऑर्गनकडे एका सूचीबद्ध पद्धतीने जर या व्यवस्थेने, या देशातल्या लोकशाही व्यवस्थेने जर लक्ष दिलं नाही तर या देशामध्ये यापैकी फार मोठी एक चेतना निर्माण होऊ शकते. या ठिकाणी मला सांगावंच वाटते की कदाचित या उच्चवर्णीयांना असं वाटलं असेल की या देशातला हा जो समाज आहे हा समाज शिक्षित होणार नाही, आणि हा समाज जर शिक्षित होणार नाही आणि जोपर्यंत हा शिक्षित समाज होणार नाही तोपर्यंत हा आपल्या अधिकाराची किंवा हक्काची मागणी करणार नाही. कारण या समाजाचं जेमतेम या 100 वर्षामधलं हे पहिल्या वर्गात गेल्यासारखं आहे. कारण महात्मा फुलेंनी 1848 मध्ये जर मुलींची शाळा काढून सुरुवात केली आहे तर 1848 ने 1948 म्हणजे 200 वर्षाचाच कालावधी या समाजातल्या त्या स्त्री पुरुषांना झालेला आहे. म्हणून आजही या समाजातल्या अनेक लोकांकडे जातीचे दाखल्याविषयी फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. कारण हा वर्ग शिक्षित नसल्यामुळे किंवा हा वर्ग शेतीवर जगणारा असल्यामुळे आणि याच्याकडे त्या काळातलं तत्कालीन काळामधलं लिखित असे कुठलेही पुरावे नसल्यामुळे आजही हा समाज एका फार मोठ्या अडचणीमध्ये आहे. तर या देशातल्या उच्चवर्णीय समाजाला असं वाटलं की हा समाज जर जागृत झाला नाही तोपर्यंत आपल्याला अत्यंत पद्धतीने राज्य करता येईल. म्हणून तुम्हाला आठवत असेल की महात्मा फुलेंनी तत्कालीन काँग्रेसला जो विरोध केला होता, महात्मा फुलेंनी विरोध हा काँग्रेसला केला नव्हता, काँग्रेसमध्ये असलेल्या उच्चवर्णीय समाजाच्या मानसिकतेला विरोध केला होता. आणि ती मानसिकता आजही वेगळ्या पद्धतीने या देशावर कार्यरत आहे हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. तर एकंदरीत आजच्या संदर्भात जर विचार केला तर आर्थिक जे नियोजन आहे, आर्थिक नियोजन, हे आर्थिक नियोजन आजच्या काळामध्ये अत्यंत सक्षम असं नियोजन झालेलं आहे. आणि सक्षम झाल्यामुळे आज अर्थकारणामुळे या देशामध्ये हा जो वर्ग आहे हा वर्ग जेमतेम कुठेतरी आता एका स्तरावर आलेला आहे. निश्चितपणे हा याने तो स्तर पूर्णपणे गाठला असं नाही, तर एका निश्चित स्तरावर आलेला आहे. आज कुठेतरी त्याला थोडीशी शिक्षणाची जाणीव झालेली आहे, थोडीशी अधिकाराची जाणीव झालेली आहे, थोडीशी हक्काची जाणीव झालेली आहे. जर माझ्या घरचा मी पहिला ग्रॅज्युएट असेल 2025 मध्ये, आज माझं वय 60-65 आहे, तर माझ्यासारखे 50 वर्षाच्या अगोदर माझ्या वडिलाची किंवा त्याच्या अगोदरची या देशामधली सर्वसामान्य ओबीसी समाजाची परिस्थिती काय असेल, त्याच्याही पेक्षा बेकार अवस्था, वाईट अवस्था ही SC समाजाची आहे, ST समाजाची आहे. पण त्या समाजामध्ये सुद्धा त्यांना मिळालेल्या आणि बाबासाहेबांनी विशेषतः मिळवून दिलेल्या अधिकार आणि हक्काची जाणीव मुळे तो समाज आज कुठेतरी त्याची दखल या व्यवस्थेने घेतलेली आहे. निदान जनगणनेमध्ये SCचा कॉलम आहे, STचा कॉलम आहे, परंतु या देशातल्या ओबीसीचा कॉलम जनगणनेमध्ये नाही. आणि म्हणून केंद्र सरकारने आम्ही फक्त जनगणना नाही तर जातनिहाय जनगणना करू असा एक मोठा आशावाद या देशातल्या ओबीसी समाजाला दिल्यामुळे हा एक फार मोठा आशेचा किरण आहे. परंतु सातत्याने या ठिकाणी याची दबावही निर्माण केला गेलेला आहे. राहुल गांधींनी मागच्या निवडणुकीमध्ये जेव्हा घोषणा केली की आमचं राज्य जर आलं तर आम्ही जातनिहाय जनगणना करू, आणि ज्या राज्यामध्ये त्यांचं सरकार आलं त्या सरकारमध्ये त्यांनी जातनिहाय जनगणनेसाठी पुढाकार घेतला. त्याचा पहिला जो आहे परिपाक तो बिहारमध्ये जातनिहाय जनगणना म्हणजे जातनिहाय सर्वेक्षण झालं, नंतर तेलंगणामध्ये झालं, कर्नाटकमध्ये सुद्धा 2015 मध्ये कर्नाटकमध्ये, नंतर बिहारमध्ये, नंतर तेलंगणामध्ये, नंतर आंध्र प्रदेशमध्ये, या प्रत्येक राज्यांनी जातनिहाय जनगणना केली. परंतु त्या जनगणनेला <clears throat> केंद्र सरकारने मान्यता न दिल्यामुळे केंद्र सरकारने म्हटलं की हा जातनिहाय जनगणना करण्याचा जो अधिकार आहे हा केंद्राचा अधिकार आहे, परंतु या राज्यांनी जो दबाव निर्माण केलेला आहे या दबावामुळे कुठेतरी जातनिहाय जनगणना करण्याचा दबाव केंद्र शासनावर पडला आणि म्हणून केंद्राने हा जो निर्णय घेतलेला आहे हा केंद्राने स्व स्वखुशीने हा निर्णय घेतला नसून या केंद्राने राहुल गांधींची भूमिका असो किंवा सामाजिक संघटनाची भूमिका असो, या सामाजिक संघटनाच्या भूमिकामधून केंद्राने हा एक निर्णय घेतला. हा निर्णय अत्यंत चांगला आहे. आम्ही त्याचं अभिनंदन याच्यासाठी करतो की निव्वळ जातनिहाय जनगणना नव्हे तर निव्वळ जनगणना नव्हे तर जातनिहाय जनगणना हा विषय जेव्हा समोर आला आहे तेव्हा निश्चितच आज या ठिकाणी आपण हा महत्वाचा मुद्दा घेतो आहे की या सरकारने आताच हा निर्णय का घेतला असावा, हा निर्णय घेण्यामागे नेमकं सरकारची भूमिका कोणती आहे? तर या निर्णयामागे सरकारची भूमिका एक आपल्याला लक्षात येईल की सध्या केंद्र काँग्रेस शासित जी राज्य आहेत त्या राज्यांनी खुलेआम जातनिहाय जनगणनेची भूमिका घेतली आहे. बिहारमध्ये 2026 मध्ये 25-26 मध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर जवळपास 27 मध्ये उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. परंतु या मधल्या काळामध्ये या देशामध्ये कुंभमेळा झाला. त्या कुंभमेळ्यामध्ये करोडो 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 लोक येऊन गेलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी भाजपाच्या डोक्यामध्ये ही निश्चित असलं पाहिजे की या देशातल्या अनेक राज्यामध्ये आपली सुद्धा सत्ता आहे, आपण सुद्धा हिंदुत्वाचा जो नारा आहे हा हिंदुत्वाचा नारा या सगळ्या राम मंदिरापासून तर कुंभमेळ्यापर्यंत आपण तो चालवला आहे. आणि लोकमत किंवा जनमत ज्याला म्हणू आपण, जनमत हे आपल्या बाजूने असेल, हे जे जागरण त्यांनी केलेलं आहे या जागरणाचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल आणि फायदा होईल या अनुषंगाने हा फायदा करणारा वर्ग जर कोणता असेल तर तो फार मोठा वर्ग आहे जो एकदम सामाजिक नाही आहे पण तो धार्मिक आहे. त्या धार्मिकतेला कुठेतरी कायम ठेवण्यासाठी या ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेचा हा वर्तमान जो निर्णय आहे हा वर्तमान निर्णय या सरकारने घेतलेला आपल्याला लक्षात येईल. आज या ठिकाणी हा जो विषय आहे हा विषय या बहुजन संघटक या माध्यमातून या ठिकाणी चर्चेला आला आहे. निश्चितच हे करंट टॉपिक आहे. जरी या देशामध्ये युद्ध होत असेल त्या युद्धाचा काय निर्णय लागायचा ते सरकार, केंद्र सरकारच्या सगळ्या एकंदरीत आणि एकंदरीत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मुद्दा आहे. परंतु हा जो मुद्दा आहे हा आपला अंतर्गत आपल्या हक्काचा मुद्दा आहे आणि आपल्या हक्काचा मुद्दा या ठिकाणी चर्चेला घेतला म्हणून मी या ठिकाणी बहुजन संघटक याचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि शेवटी एवढंच म्हणतो आहे, यावर सर्वावर एकच हे आहे, की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि ही भागीदारी स्पष्ट होण्यासाठी आम्हाला आमची संख्या किती आहे ही संख्या जर आम्हाला मिळाली तर आम्हाला पुढचे जे निर्णय आहेत या देशामधले ते पुढचे निर्णय आम्हाला घेता येतील किंवा सरकारे विरोधी पक्षाचे जे सरकार आहेत ते सुद्धा ते निर्णय घ्यायला या सरकारला भाग पाडतील. एकदाची जातनिहाय जनगणना जर झाली आणि आकडेवारी जर स्पष्ट झाली तर आमच्या या व्यवस्थेचं एक्सरेच आमच्या डोळ्यासमोर होऊ शकतो. आणि विरोधी पक्षाने जर ती भूमिका सातत्याने लावून धरली तर आम्हाला या संपूर्ण देशाचं एक्सरे जर माहीत जर झाला तर आम्ही कुठे आहोत याची जाणीव आम्हाला होईल. आणि म्हणून आमची जर संख्या माहीत जर झाली तर आमचे अधिकारही आम्हाला माहीत होतील. मग आम्ही जर इतके टक्के असू तर मग आम्हाला जे 50% लिमिटमध्ये इंदिरा साहनीच्या केसनं बांधून ठेवलेलं आहे ती सुद्धा वाट मोकळी होऊ शकते या निर्णयाने ही सुद्धा. कारण विरोधी पक्षाची ही दुसरी एक बाजू आहे की जातनिहाय जनगणना करा आणि 50% लिमिट संपवा, म्हणजे कायदेशीर लिमिट संपवा. इतर राज्यामध्ये ती 50% वर जवळपास गेलेली आहे, परंतु ती कायदेशीर नाही आहे. आणि जेव्हा ती कायदेशीर संपेल तेव्हा या देशामध्ये प्रत्येक जातीला, <clears throat> गटाला म्हणजे कॅटेगरीला कुठेतरी एकत्र करून त्याचं विश्लेषण करून या ठिकाणी या देशामध्ये सर्व समाजाला न्याय मिळण्याची प्रक्रिया एक चांगल्या प्रकारे सुरुवात होऊ शकते असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटते. आणि म्हणून हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाचं मी सरकार म्हणून त्यांचंही स्वागत करतो आणि विरोधकांनी सातत्याने हा मुद्दा लावून धरला म्हणून मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. धन्यवाद. जय संविधान, जय ओबीसी, जय भीम.